नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. Welcome to Bhausaheb Ankita vlog. उठलोय आता, चहा पाणी झाले, बाहेर येऊन बघतो तर काय परून डायरेक्ट कोंबड्याची जाळी गाठलेली. आता तिला आणावं लागेल, बायला उठून जाऊस तर. तवर अंकितानेच घेतली, आकाने घेतली. ओ तुला खेळू देत नाहीत ना? हा, अजिबात खेळू देत नाही ते, लगेच धरीत येत. मित्रांनो काय झालं, आपली दोन पिल्लं कमी झाली आणि रात्री मग त्याच्यामुळे आपण काय केलं, सगळे कोंबड्या आहेत ना आपण या जाळीत टाकल्या. तर विषय असा होता, रात्री मांजर आलं, त्याच्यामुळे कळालं की मांजर पिल्लं खाते. मग आज काय केलं, त्याच्यात पाच सात पिल्लं ठेवली आणि बाकीची पिल्लं जी मोकळी सोडतो ना आपण तेव्हा आपल्या जाळीत टाकली. जाळीत टाकली, पाणी थंड राहावं म्हणून काय मडकं आहे बघा, त्या मडक्यात पाणी ठेवलं आणि खायला टाकले आपण बारडाक करून आणलेला ह्याचा मकाचा. आज दिवसभर ह्यातच ठेवायची, कारण अशी बाहेर जर ठेवली तर बाहेर खाली पिल्ले कोंबड्या नाही खात मांजर, पण पिल्लं ठेवणार नाही. दोन पिल्लं आपली कमी झाली दोन दिवसात, थोडंसं दुर्लक्ष झाले. मग आकाला सोडवायला चालले, कांदा काटायची चावल फेडायला चालले आका. आता येताना गेल्या सरची कांद्याची पात आणायची शेळ्यांना होईल, पण आता काय दावं नाही सापडलं, त्याच्यामुळे थोडी चेन पातून बघू, जेवढी गॅस आणताय तेवढी आणायची. कॅनलला पाणी यायचं म्हणतात बघा, कोरडा तरी यावा म्हणजे जरा बरं जाईल. बियाचं व्हायना सुखासुखी बागत घासाचं बागत आहे. लय डोकं दुखत आहे. पण इकडं साहेब आलं तर नेमकं आपले पाचशे तिकडं नव्वद गटात पीक पाण्याची नोंद करायची ती, त्यांनी एक पेपर पेन घेऊन <coughs> बोलिवलं, तिकडं गेलो, नोंद बिन लावली. आता चाललं. गहू आपला पूर्ण पांढरा झालाय, येईन काढायला एक आठ पंधरा दिवसात. पल्याडल्या साईडने हिरवा राहिला बघा थोडा, ऐका पल्याडला एका पट्टा दिसतोय थोडाफार हिरवा पा हिरवा हे असा आहे, घ्यायचा काढून बघा. आपण आपल्या आंब्याला खायला टाकलं. बाबू आपला आंब्या कुठे? आपला आंब्या कुठे दाखव, आंब्या कुठे हात कर, आंब्या कुठे, आंब्या हो, आंब्या कसं खातोय आंब्या. आज जरा उशीर झाला मित्रांनो शेतांना खायला नाही, अकरा वाजून गेले नाही, उशीर झाला. एका दिवशी चालायचं. आतमधल्या पिलाचं काय झालंय बघा, बरं टाकायचा राईट नियोजन बसतंय, लय नाही लोड घ्यायचा, फक्त डोकं लावायचं कसल्या गोष्टीला, काही करीत राहायचं, रुपया भेटून नाही तर बाई होतं सक्सेस काय. तर पाणी प्यायचे बाई, पाणी प्या. हो बोबुला तहान लागली होती आमच्या.
चला स्लो होत रे.
पाणी पाहिजे
गियान धरून पाण्यात पाहिजे माझ्या बुब्याला खायला चालतात ना फक्त. तर तिला का पिलू रे सकाळ धरून पाणी नसेल पाहिजे.
बिस्किट खाणार मला भांडी घासून घेतलं इथं घरातला राडा तिला आंघोळ धुणं करायचं.
हॅलो परत बोलती हो बोल बोल. हॅलो
असा काळा
हॅलो परत हॅलो कर.
ते कंस वाया घालते तो आणि मग ते उघडं करून
हॅलो हॅलो हॅलो.
पण ते पलीकडे काळा गड्ड्याला आंघोळ.
बघा हे बघा मित्रांनो, आपण कोंबड्या आतमध्ये टाकले तर त्यांना आपण ओली पात आणले ते रानातून आका सावड द्यायला गेले तिकडून. आपल्याकडे पात असली ना तर अशी बारीक करायची आणि कोंबड्यांना खायला टाकायची. एक तुकडा सुद्धा कोंबड्या ठेवत नाही, तर सगळी व्यवस्थित खात्यात पात. आपला कमी खर्च खाण्याचा करण्यासाठी हे एक उपाय चांगला आहे. मित्रांनो हे बघा घास आणलाय आपण कोंबड्याला टाका. बघा किती खात्यात आवडीने. बघा कोंबड्यांना खाद्याला खर्च लई करायचा नाही कधीच. घाशी थोडंफार मकाचा बरडा बत्र ठेवायचा आणि बाजरी एक खायची. गहू असलं तर बघ बाजरी गहू बरडून आणून हे करायचं. बघा कसे खाते. चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो. पात टाकले बघा कोंबड्या किती पात खाते ते. बघा बघा घासाच्या फक्त काड्या थोड्याफार शिल्लक आहेत नाही आखा खाला टाकल्या. बघा बाय आता पात टाकी त्या. बघा कशा तुटून पडल्यात. असं नुसतं नुसतं खोटं सांगायचं नाही की बाबा खात्यात खात्यात. आपलं नुसतं असं घरात बसून व्हिडिओ नाही काढायचा, डायरेक्ट प्रत्यक्षात बघायचं की कशा खात्यात ते पात. एका जागेवर टाका बघा, जाळीतल्यांना टाक, हळूच टाक, कापण दे. बघा खाण्याचा कमी खर्च केला तरच आपल्याला परवडणार आहे. आजीला हाक मार बरं. अय आजी तुला परवा हाका मारते ना, एवढं झालं कवा. बघ आजी काय म्हणते. हे बघा आशीचा पिल्लाच्या पायात दोरा गुतला आणि मांजर बिंजर आलं. पिल्लू आहे ना मिनटात खाऊन टाकणार, त्यामुळे पिल्लू सोडलं थोडं लक्ष द्यायचं. बारीकच आहे आपलं पिल्लू पण बघा दोर गुतत बघा, दोन्ही पायात गुतलं होतं, बघितल्यामुळे वाचलं. तुला कसं उभं राहिलं का?
गेलं बुर. परवला गाडी खेळून कटाळला आता. पिल्ल सोडल्यात आपण चार वाजता बघा. बाहेर आले तरी घासच खात्यात. आता एक तास दोन तास लक्ष द्यायचं. मांजर खात्यात त्याच्यामुळे जरा जपावं लागेल. काय बाहेर पिल्ले ती सोडलीच नाही तर म्हणजे एकंदरीत लक्ष देऊन ओके काम होते. अशी बाहेर मोकळी सोडले जरा ती पोसत बघा. गावरान पिल्लांचं वेगळे. आले बारी मित्रांनो आपले आता. बारी आले की पहिलं आपल्याला बोरकडे यावं लागतं. बोरकडे आलं की आधी बघावं लागतं कोणाकडे जोडलंय. मग जोडलंय बघितलंय, पाहणं असं घेवायचं आणि लगेच पानं घेऊन खोलायला चालू. खोलायचं, लिफ्ट टाईट केले, थांबा नंतर काढतोय मी. भरण्याला आलं की ते भरणं येऊ लाईट येऊ नाही तर नाही येऊ, पण हे डीपीची सिरीज काढायला मात्र आपल्याच नशिबात असते. डीपी कोणाचंच बोरचं मोटर नसल्यामुळे सगळ्यांच्या सिंगल फेजवर चालतात. आपलं बोरचं मोठं मोटर आहे ना, पाच आठचा पंप नाही चालत. काढली सिरीज बिरीज, आता पाईपलाईन जोडली. ससाण्याचं भरणं झालं. एक नळी आपल्याला मित्रांनो कायम कमी होती, पण ते फुटली. एक नळी ससाण्याची काढायची, न्यायची, बसवायची मस्तपैकी. रात्री टाकी भरायला वेळ जातो बघा, तास दीड तास. सिरीज काढायला गेलतो, त्यात हरभरा दिसला. हो का हरभरा आणला ह्या भंगीला खायला. पलो पोट कुठं आहे तुझे पोत? हा बघा, आम्हाला पोत कळतं, बाकी काय कळत नाही. <laughs> आज ते आता मी थोडा खातो हरभरा.
मी टाकू तुम्हाला.
तिथं आहे ना मम्मी एक चाकू, हळूच. या जेवण करा मित्रांनो. कोबीची भाजी चाललं जेवण. जेवण करायचं आणि झोपायचं, कारण आज अकरा वाजता आपल्याला बोर चालू करून टाकी भरून येईल पाणी सोडायचे. आणि बोरला पाणी कमी, टाकी भरावं लागेल. टाकीतलं पाणी संपलं, त्याच्यामुळे आता जेवण करून डायरेक्ट झोपतो. Good night.